CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बडूर येथे स्कूल बॅग वाटप. बिलोली तालुक्यातील बडूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे श्री चंद्रकांत व्यंकटराव पाटील जाधव, माजी विद्यार्थी यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या औचित्य साधत त्यांनी आपल्या राहत्या बडूर या गावी शिक्षण घेत असलेल्या जिल्हा परिषद शाळा बडूर या ठिकाणी पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, दप्तर आणि खाऊ असे वाटप करत त्यांचा हा 50वा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ प्रयागबाई व्यंकटराव पाटील जाधव, माजी पंचायत समिती सदस्या, शालेय समिती अध्यक्ष जयप्रकाश गोनशेटवाड, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट अविनाश पाटील इंगळे, तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मगदलवार, सहशिक्षक कदम, HD Waghmare, BC Jhampalkar, IS Gatwar, Sawale, NS Gujarwad, तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ता योगाजी दावलेकर, चंद्रकांत काळे, अशोक बासोड, नारायण देशपटवार, राष्ट्रपाल दुगाणे आदींची या वाढदिवसानिमित्त उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.